राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक परमपूजनीय DrMohanjiBhagwat यांनी संघप्रवासाची 100 वर्ष नवे क्षितिज या व्याख्यानमालेत भारताचे भविष्य, समाजाची दिशा, धर्म, संविधान, युवक, राजकारण आणि जागतिक संघर्षापर्यंत विविध विषयांवर अत्यंत स्पष्ट आणि परखड भूमिका मांडली. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या या सविस्तर उद्बोधनाचं माहितीपूर्ण आणि विश्लेषणात्मक आकलन करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत सेजल जाधव. सरसंघचालकांची संघ शताब्दीनिमित्त झालेली व्याख्यानमाला ही केवळ संघाच्या 100 वर्षाच्या प्रवासाचा आढावा नाही, तर भारताच्या सामाजिक सांस्कृतिक प्रवासाचा आणि भविष्यातील दिशादर्शक विचारांची मांडणी आहे. या व्याख्यानमालेत संघाच्या स्थापनेपासून आजपर्यंतचा शतकपूर्तीचा प्रवास सांगताना संघाने काळानुरूप स्वतःला कसं घडवलं, समाजाच्या गरजांशी कसं एकरूप केलं आणि राष्ट्रनिर्मितीच्या प्रक्रियेत आपली भूमिका कशी बजावली याचा परिपक्व विचार मांडण्यात आलाय. ही मांडणी केवळ गौरवगाथा म्हणून नव्हे, तर आत्मपरीक्षण आणि आत्मविश्वास या दोन्हींचं संतुलन साधणारी आहे. नवी दिल्ली, बंगळूर, कोलकाता यानंतर Mumbai त झालेले सरसंघचालकांचं उद्बोधन या व्याख्यानमालेचं शेवटचं पुष्प होतं. यावेळी समाजातील विविध क्षेत्रांचं प्रतिनिधित्व करणारे उद्योगपती, चित्रपटसृष्टीतील मान्यवर, डॉक्टर, शास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, कायदेपंडित, क्रीडापटू, माध्यम प्रतिनिधी, सामाजिक संस्थांचे सदस्य, धर्मगुरू, शिक्षणतज्ज्ञ, लेखक, सोशल मीडिया प्रभावक तसेच जाहिरात क्षेत्रातील व्यावसायिक सहभागी झाल्याचं दिसून आले. त्यांच्या उपस्थितीतून संघाचा व्यापक आणि समावेशक संपर्क अधोरेखित झाला. Mumbai तील तसेच यापूर्वी झालेल्या व्याख्यानमालेच्या 3 पुष्पांमध्ये सरसंघचालकांनी संघाची भूमिका, कार्यपद्धती आणि समाज परिवर्तनाचा व्यापक दृष्टिकोन स्पष्ट केला. संघाचा मुख्य उद्देश समाजरूप संघटन उभं करणं असून समाज संघटित, गुणसंपन्न आणि जागरूक झाला तरच देशात अपेक्षित परिवर्तन घडू शकतं असं त्यांनी प्रतिपादन केलं. संघ सत्ता, प्रसिद्धी किंवा स्पर्धेसाठी काम करत नाही, तर देशहितासाठी कार्य करतो. संघाचे स्वयंसेवक संचलन करतात, लाठीकाठी शिकतात, सांघिक गीत गातात आणि राजकारणातही सक्रिय असतात. मात्र केवळ या बाह्य स्वरूपावरून संघाला पॅरामिलिटरी संघटना, आखाडा, संगीत संस्था किंवा राजकीय पक्ष म्हणून पाहणं हा गैरसमज असल्याचं त्यांनी सांगितलं. संघाला समजून घ्यायचं असेल तर शाखा, कार्यकर्ते, त्यांचं कुटुंबीय, कार्यक्रम आणि शिबिरांचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा लागतो असेही ते म्हणाले.
संघ स्थापनेच्या पार्श्वभूमीचा आढावा घेताना त्यांनी सांगितलं की भारताला इतिहासात वारंवार स्वातंत्र्य मिळाले, मात्र समाजातील फूट, स्वार्थ, अनुशासनाचा अभाव आणि गुणहीनता यामुळे ते टिकलं नाही. स्वातंत्र्य कायम राखण्यासाठी समाज संघटित, अनुशासित, संपन्न आणि जागरूक असणं आवश्यक आहे. याच विचारातून 1925 साली डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. धर्मविषयक भूमिकेबाबत बोलताना DrMohanjiBhagwat यांनी धर्मनिरपेक्षताऐवजी पंथनिरपेक्षता हा शब्द अधिक योग्य असल्याचं मत व्यक्त केलं. धर्म म्हणजे पंथ नसून तो जीवनाचा स्वभाव आणि कर्तव्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. भारत महासत्ता बनण्याऐवजी विश्वगुरू व्हावा आणि जगाला जोडणारा मार्ग दाखवावा हा संघाचा दृष्टिकोन असल्याचं त्यांनी नमूद केलं. दुसऱ्या सत्रात समाज सशक्तीकरणावर भर देताना त्यांनी सांगितलं की संघकार्य केवळ दैनंदिन शाखेपुरतं मर्यादित नाही. स्वयंसेवकांनी किंवा सज्जन शक्तीने आपापल्या रुची आणि क्षमतेनुसार समाजहितासाठी प्रामाणिकपणे केलेलं कोणतेही निस्वार्थ कार्य हे संघकार्यच मानलं जातं. If you have theme, we have team हे संघाच्या आजच्या कार्यपद्धतीचं प्रतीक असल्याचं त्यांनी सांगितलं. स्वदेशी आणि स्वबोध या संकल्पनांवर भाष्य करताना त्यांनी देशातील रोजगार वाढवणाऱ्या आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी देणाऱ्या पर्यायांना प्राधान्य देण्याचं आवाहन केलं. तसेच सामाजिक समरसता, पर्यावरण संरक्षण, स्वबोध, कुटुंब प्रबोधन आणि संविधानाधिष्ठित नागरी कर्तव्यांचं पालन या पंचपरिवर्तनाच्या माध्यमातून समाज परिवर्तन घडवण्याचा संघाचा प्रयत्न असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पहिल्या दिवशी उपस्थितांशी संवाद तर दुसऱ्या दिवशी उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांवर चर्चा अशी कार्यक्रमाची रूपरेषा होती. उपस्थितांनी मांडलेल्या एकूण 143 प्रश्नांचं 14 श्रेणींमध्ये वर्गीकरण करण्यात आलं होतं. त्यातील संघनीती, हिंदुत्व, राष्ट्रीय परिदृश्य, शिक्षण, अर्थकारण, राजकारण, परराष्ट्र धोरण, राष्ट्रीय सुरक्षा, संस्कृती, कला, क्रीडा व भाषा तसेच जीवनशैली, पर्यावरण इत्यादी विविध विषयांवरील प्रश्नांना सरसंघचालकांनी समर्पक उत्तरं दिली. भारतावर 500 वर्ष राज्य करूनही जे आक्रमक भारताचे मूळ स्वरूप बदलू शकले नाहीत ते आज काय करू शकणार? सरसंघचालकांनी एका प्रश्नाला उत्तर देताना केलेला हा सवाल केवळ सवाल नव्हता, तर भारताच्या आत्मविश्वासाचा उद्घोष होता. 2047 मध्ये भारत पुन्हा विभाजित होईल अशी भीती बाळगण्यापेक्षा तोपर्यंत अखंड भारत साकारण्याचा संकल्प करा असं आवाहन सरसंघचालकांनी यावेळी केलं. यातून भयावर आधारित विचार नव्हे तर आत्मविश्वासावर आधारित राष्ट्रदृष्टी ठेवण्याचा विचार दिसून आला. भविष्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीतील व्यक्तीही सरसंघचालक होऊ शकतात हे सांगताना संघाची सर्वसमावेशक दृष्टी सरसंघचालकांनी ठामपणे मांडली. तसेच ज्यांच्यावर पिढ्यानपिढ्या अन्याय झाला त्यांचं सर्वांगीण उत्थान होईपर्यंत संविधानसंमत आरक्षण आवश्यकच आहे ही संघाची निसंदिग्ध भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
अवैध विदेशी घुसखोरीच्या विषयावर डिटेक्ट अँड डिपोर्टचा मुद्दा असेल, त्यावर विदेशी घुसखोरांना रोजगार देण्याऐवजी तो आपल्या देशातील हिंदू किंवा भारतीय मुसलमानांना का देऊ नये असं सरसंघचालकांनी मांडलेलं मत असेल, त्यांचा उत्तर देतानाचा सेन्स ऑफ ह्युमर पाहून उपस्थितांमधील अनेक जण चकितच झाले होते. एकूणच संघाच्या शतकी प्रवासाचे आत्मपरीक्षण करताना DrMohanjiBhagwat यांनी समाज जागरूक, संघटित आणि मूल्यनिष्ठ झाला तरच राष्ट्र बळकट होईल हा संघाचा मूलभूत विचार त्यांनी स्पष्टपणे मांडला. DrMohanjiBhagwat यांचे हे व्याख्यान केवळ भाषण नाही, तर भारताच्या पुढील 100 वर्षांची वैचारिक रूपरेषा आहे. संघ, समाज, संविधान, संस्कृती आणि युवक यांच्या समन्वयातूनच समर्थ, आत्मविश्वासी आणि अखंड भारत साकार होऊ शकतो. जाता जाता एक सांगू इच्छितो की दैनिक Mumbai तरुण भारतच्या रविवार दिनांक 8 फेब्रुवारीच्या अंकात संघ प्रवासाची 100 वर्ष नवे क्षितिज या व्याख्यानमालेतील सरसंघचालक DrMohanjiBhagwat यांचे संपूर्ण उद्बोधन प्रकाशित करण्यात आलं असून स्वतः सरसंघचालकांनी याची दखल घेतली.
आप संघ में कैसा योगदान कर सकते हो उसके 5 ऑप्शंस मैंने आपके सामने रखे कल। तो कल नहीं थे ऐसे लोग होंगे तो मुझे एक पेपर दिखा, तरुण भारत, Mumbai तरुण भारत, उसमें मेरा भाषण पूरा छापा है उन्होंने, वो रेवेटिव नहीं, थोड़ा संक्षिप्त, लेकिन उसमें वो पांचों ऑप्शंस है। तो आप उसमें से किसी एक का अंगीकार करके संघ के साथ जुड़ सकते हैं।
सरसंघचालकांनी विशद केलेले पर्याय असे होते की एक मार्ग म्हणजे शाखेत येणे, शरीर, मन, बुद्धीचा 1 तासाचा व्यायाम ज्यामुळे संस्कार आणि ऊर्जा मिळते. त्यानंतर आपल्या आवडीच्या क्षमतेनुसार कामाची निवड करून ते समाजासाठी समर्पित करण्यासाठी उरलेले 23 तास देणे हा संघासोबत काम करण्याचा एक मार्ग आहे. स्वयंसेवक समाजाच्या फायद्यासाठी व्यवस्था बदलण्याच्या कार्याला जितका वेळ आणि रस द्यावा लागेल तितका द्यावा ही आज संघाची भूमिका आहे. संघाच्या स्थानिक कार्यकर्त्यांशी संपर्कात राहून अनेक जण संघाचे काम करतायत. काही संघांमध्ये सामील न होता देखील संघाचं काम करतायत. प्रामाणिक, निस्वार्थ, बुद्धिमान, स्वयंपूर्ण, निष्मंत आणि आपल्या धर्माच्या, संस्कृतीच्या आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी समर्पित असणं जे अगदी घरी देखील होऊ शकते. इतर सर्व संत महात्मा देखील हे काम करतायत. अनेक संस्था देखील चांगलं काम करतायत. परस्पर सहकार्य असले पाहिजे. जिथे जितक्या शक्ती आहेत तितकेच परस्पर सहकार्य असलं पाहिजे. कधीही अडथळा येऊ नये. आणि चौथा प्रकार आहे की तुम्ही तुमचं काम करत राहा, संघ तुमच्या संपर्कात राहील, अशी कोणतीही गोष्ट नाही. त्यामुळे धर्म, संस्कृती आणि समाजाचं रक्षण करून हिंदू राष्ट्राची सर्वांगीण प्रगती शक्य आहे.
जरी तुम्हाला संघाचं नाव माहीत नसले तरी तुम्ही तुमच्या जागी जे करत आहात ते तुम्ही करा, ते चांगलं करा, ते प्रामाणिकपणे करा, निस्वार्थ बुद्धीने करा. म्हणून संघ असा गृहीत धरतो की तुम्ही स्वयंसेवक आहात. तुम्हाला माहीत नाही परंतु आम्हाला विश्वास आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.